वर कुठे गेलं ते? निकाल झाला त्यांचा लवकर. कुठे गेलं ते? राणीने माझा फोन फोडली. लवकर निकाल झाला. 1 लाखाचा फोन होता माझा, फोन फोडून टाकली साफ. निकाल झाला लवकर. कुठं गेलं कुठं दादा? हा
ये क्या बात करता है यार.
गेलं कुठं? मी रांडाचं कुठं निकाल झाला लवकर त्यांचा. कुठं गेलं कुठं? हा कुठं दिसत पण नाही ते. गेलं कुठं रांडाचं? त्या मोबाईलवर फोन फोडून टाकला साफ माझा. 1 लाखाचा फोन होता माझा. हा कुठं गेला कुठं आपण रांडाचा? हा येता नाही का? हा इकडं
आई ग, हे पोर गेलं कुठं झालं? मे महिन्याच्या सुट्टीतच गेलं बरोबर मेलं. मी गावी आलो आणि त्याला मुंबईला गेलं. मेलं कुठचं तर. जातो आता जरा फणस बिनस बघायला. गावी आल्यापासून त्याला एक फणस नाही खाल्ला. आई ग, हा कोण? हा मला पुढे जाऊन बघता. आता उदय आहे, मला बियर पितोय. हा पोरांनाच बोलून आणतो.
काय रे? हा.
अरे तिकडे उदय दारू पितोय, चल लवकर.
ओय आयसो आम्हाला मारतो आयसो. हा झाला काय? चल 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 चल. आयसो आयसो आता ह्याला करायचं काय सांग मला. आयसो हा एवढा दारू पितो. आयसो आयला करूया काय?
काय करूया आता याचा?
आयसो झालाय बघ आता. पोरांनी जो फोन फोडून पण गेले मुंबईला. हा येडा झाला होता त्याच्या नादा.
आता हा येडा झाला वाटत.
आयसो आयसो चल आता काहीतरी करूया थांब.
काय करायचं आता याच आता?
आयसो आता काय करायचं ना आपण आव आता ह्याच्या ना तो बॉटलच फेकून द्यायची भरलेली दारूची.
हा चल.
आयसो हा मस्त मजा येतो. मारूया तिथं तो. चल याची बॉटल फेकूया आता. आता आहे ना तू आब आपण काय करायचं नाही, तू तिथं थांब. ह्याची जो बॉटल फेकताना आपण धावत जाऊ. हा काय तू थांब जरा, चप्पल घालून जा तिकडे. घे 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 घे.
निकाल झाला.
चल चल.